आज मी ऑफिसमधून जरा लवकरच घरी आलो. रोज रोज मला ऑफिसवरून घरी यायला साधारण रात्रीचे अकरा बारा वाजायचे. तोपर्यंत माझी बायको पल्लवी झोपून जायची आणि घरात आम्हा दोघांशिवाय दुसरं कोणीही राहत नव्हतं. त्यामुळे मी घराच्या मेन गेटची एक चावी माझ्याकडेच ठेवली होती. मग मी दरवाजा उघडून घरामध्ये आलो तेव्हा मला पल्लवीचा हसण्याचा आवाज येऊ लागला. आधी मला प्रश्न पडला की ती एवढ्या जोरात का हसते, कारण घरात मी आणि तिच्याशिवाय दुसरं कोणीच नव्हतं आणि तसेही तिला शेजारी फारसं बोलायला आवडत नसे, त्यामुळे आमच्या घरी कोणीही शेजारी येत नसत आणि मी तिला तिच्या माहेरच्या लोकांशीही फोनवर जास्त बोलताना पाहिले नव्हते. खरं तर पल्लवी खूप शांत स्वभावाची मुलगी होती. आमच्या लग्नाला एक महिना होत आला होता, पण एवढ्या दिवसात ती माझ्याशीही फारशी बोलली नव्हती. बरं, मी घरात शिरलो तेव्हा स्वयंपाकघर पूर्णपणे रिकामे होते. तर आमच्या बेडरूममधून पल्लवीच्या हसण्याचा आवाज येत होता. मग मी पण बेडरूमच्या दिशेने गेलो आणि जसं की मी बेडरूमच्या दाराचा लॅच फिरवणार तसा मला पल्लवीसोबत कोणा पुरुषाचा आवाज ऐकू आला. तो आवाज ऐकून माझा हात तिथेच थांबला आणि मला प्रश्न पडला की यावेळी माझ्या बायकोच्या खोलीत कोण असणार. मग मी रागाने लॅच फिरवण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला, कारण बेडरूमचा दरवाजा तर आतून लॉक केलेला होता. आता मी अस्वस्थ होऊ लागलो होतो. माझी बायको कोणासोबत खोलीत बसून जोरजोरात हसत बोलत होती मला काहीच समजत नव्हते. मग मी दरवाजा वाजवला तेव्हा अचानक आतमध्ये पूर्ण शांतता पसरली. काही वेळाने पल्लवीचा आवाज आला, कोण आहे? मी म्हणालो, कोण असायला हवे, दार उघड, मी आहे महेश. माझा आवाज ऐकून बेडरूमचा दरवाजा लगेच उघडला, पण तो थोडा उघडला होता आणि त्यावर पल्लवी उभी होती. तिने विचारले, तुम्ही इतक्या लवकर घरी कसे आलात? माहीत नाही का, पण माझी बायको पल्लवी मला असे अचानक घरी आलेलं पाहून खूप घाबरलेली दिसत होती. मी म्हणालो की आज ऑफिसमध्ये काम खूप कमी होते म्हणून बॉसने मला लवकर सुट्टी दिली. असे बोलून मला दिसले की ती ना दरवाजा पूर्ण उघडत होती ना मला आत यायला जागा देत होती. माझ्या हातात लॅपटॉपची बॅग होती. मी खूप थकलो होतो आणि सोबतच मी हा पण विचार करत होतो की नक्की खोलीत असं कोण आहे ज्याला माझी बायको लपवण्याचा प्रयत्न करत आहे. मी म्हणालो, पल्लवी बाजूला हो, मला आतमध्ये येऊ दे. माझ्या या बोलण्यावर तिने घाबरतच दरवाजा उघडला आणि मी आत गेलो. तेव्हा समोर बेडवर एक मुलगा बसलेला पाहून माझा सगळा राग निघून गेला, कारण तो माझा मेहुणा होता, माझ्या बायकोचा भाऊ. आणि माहीत नाही मी माझ्या बायकोबद्दल काय काय चुकीचे विचार करत होतो. आता मला माझ्याच विचारांची लाज वाटत होती. मला असं अचानक पाहून माझा मेहुणाही घाबरलेला दिसत होता. त्याला कारण म्हणजे बहुतांश लोक असे असतात जे बायकोच्या माहेरच्या लोकांना घरी आलेलं पाहून भुरळ पडतात.
कदाचित माझ्या मेहुण्याला मी पण त्याच पुरुषांसारखा वाटत होतो आणि त्यामुळेच तो घाबरला होता. मी म्हणालो, अरे दीपक, तू कधी आलास? माझी बोलण्याची शैली आता पूर्णपणे सामान्य आणि शांत झाली होती. काही वेळापूर्वी माझ्या मनामध्ये जो राग होता तो आता नाहीसा झाला होता. मी त्याच्याशी हस्तांदोलन केले आणि विचारले, कधी आलास? माझ्या प्रश्नाचे उत्तर देण्याऐवजी तो पल्लवीकडे बघत होता. तेव्हा पल्लवी बोलू लागली की तो आत्ताच आला आहे, तुमच्या येण्याच्या थोड्या वेळ आधी. मग मी म्हणालो की ठीक आहे, यात एवढं घाबरण्याची काय गरज आहे? मग मी पण खूप प्रेमाने दीपकच्या खांद्यावर हात ठेवला आणि सांगितले की हे तुझ्या बहिणीचे घर आहे, मग तू का काळजी करतोस? मग मी पल्लवीला विचारले की तू तुझ्या भावाला जेवण the less की नाही, की तू फक्त गप्पा गोष्टींनीच त्याचे पोट भरणार आहेस? माझे सामान्य वागणे पाहून पल्लवी आणि दीपक काहीसे रिलॅक्स झाले होते. मी त्या दोघांसोबत जेवलो. मग जेवण होताच दीपक घरातून निघून गेला. तेव्हा मी पल्लवीला विचारले की तुझा भाऊ घरी आला होता तर त्याला रूममध्ये लपून बसण्याची काय गरज होती? घरात तुझ्याशिवाय तर कोणीच नव्हतं, मग खोलीला लॉक करून बसण्याची काय गरज होती? हे मी तिला सहज म्हणालो. पण पल्लवी मात्र खूपच दचकली आणि आश्चर्याने माझ्याकडे बघू लागली. जर दीपक ऐवजी दुसरा कोणी नातेवाईक असता तर कदाचित मला शंका आली असती, कारण माझ्या बायकोचे दुःख आणि अस्वस्थता आणि तिच्या कपाळावरचा चमकणारा घाम आणि ती वारंवार माझी नजर टाळत होती यामुळे मला संशय येत होता. पण मला शंका नव्हती, कारण दीपक माझ्या पत्नीचा भाऊ होता हे मला माहीत होतं आणि बहीण भावाचं नातं म्हणजे पवित्र आणि शुद्ध असतं. पण दुसऱ्या दिवशी मी ऑफिसमधून परत आलो तेव्हा माझा मेहुणा दीपक अजूनही माझ्या घरातच होता आणि खोली आतून बंद होती. हे आता रोजचेच झाले होते. आता दीपकचं असं रोज रोज माझ्या घरी येणं मला आवडत नव्हतं. एके दिवशी मी माझी पत्नी पल्लवीला विचारले की दीपक रोज रोज आपल्या घरी का येतो? माझ्या त्या बोलण्यामुळे ती काहीशी अडचणीत आली. तिने सांगितले की लग्नापूर्वी आम्ही दोघेही एकत्र वेळ घालवत होतो, त्याला माझी सवय झाली आहे आणि मी त्याची सवय इतक्या लवकर बदलू शकत नाही. पल्लवीचं म्हणणं ऐकून मी पण विचार केला की ते ठीक आहे, जाऊ देत, कारण ते फक्त दोन बहीण भाऊ होते आणि त्यांना दुसरे कोणी भावंडही नव्हते. अशा प्रकारे ते एकमेकांशी जोडले जाणे ही स्वाभाविक गोष्ट होती. पण माझी पत्नी आणि तिचा भाऊ बंद खोलीत असणे मला फार विचित्र वाटायचे. ते पाहिल्यावर माझे मन अस्वस्थ व्हायचे. माहीत नाही का, पण मला ऑफिसमध्ये काम करावंसंच वाटत नव्हतं. मी आणि माझी पत्नी घरी एकटेच होतो. आई हयात नव्हती आणि वडील माझ्या लहानपणीच वारले होते. मला कोणी बहीण किंवा भाऊही नव्हते. माझे मित्र वगैरे होते, पण माझ्या पत्नीला तिकडे जाणे आवडत नव्हते. सुरुवातीच्या दिवसात माझ्या कार्यालयातील सहकाऱ्यांनी मला त्यांच्या घरी पार्टीसाठी बोलावले. मी पण पल्लवीला येण्यास सांगितले, पण तिने साफ नकार दिला. ती म्हणाली की मला असे पार्ट्यांना जायला आवडत नाही. पल्लवी वस्तीतही कोणाच्या घरी जात नसे आणि शेजाऱ्यांनाही बोलत नसे.
ती खूप वेगळ्या स्वभावाची मुलगी होती आणि मी खूप आनंदी आणि मैत्रीपूर्ण व्यक्ती होतो. माझ्या बायकोला एक खूप विचित्र सवय होती. मी जेव्हा जेव्हा तिच्या जवळ जायचो तेव्हा ती मला बेशुद्ध पडल्यासारखी वाटायची, जणू काही ती गाढ झोपेत आहे. त्यामुळे लग्नाला एक महिना झाला तरीही आमच्यात नवरा बायकोचे संबंध प्रस्थापित झाले नव्हते. कदाचित ती चूक माझीच होती. बायका आई वडिलांच्या घरी येणे जाणे मला फारसे आवडत नव्हते. पल्लवीने लग्नाच्या दुसऱ्याच दिवशीच माहेरी जाण्यास सांगितले. त्यावेळी मी आक्षेप घेतला नाही. तिला तिच्या माहेरच्या घरी नेले. पण जेव्हा ती दर दोन तीन दिवसांनी त्याच गोष्टीची पुनरावृत्ती करू लागली, तिने हट्ट करायला सुरुवात केली, तेव्हा मी तिला स्पष्टपणे नकार दिला. मी म्हणालो की बघ, मला हे सगळं आवडत नाही. तू तुझ्या आयुष्यातील वीस बावीस वर्ष तुझ्या माहेरच्या घरी घालवलीस. तू आता तुझ्या घरावर लक्ष केंद्रित केलेले बरे. हो, तुला कोणाला भेटायला मला हरकत नाही, तू सगळ्यांना भेट, पण मुलीचे मन सतत तिच्या आई वडिलांच्या घरात अडकलेले असते हे मला आवडत नाही. माझे बोलणे ऐकून ती पूर्णपणे गप्प झाली, काहीच बोलली नाही. कदाचित तोच राग तिच्या मनामध्ये होता, त्यामुळेच ती मला जवळ येऊ देत नव्हती. माझ्या लग्नाला एक महिन्याहून अधिक काळ लोटला गेला होता, पण माझ्या सासूबाईही कधी माझ्या घरी आल्या नाहीत. फक्त हाच माणूस होता जो रोज यायचा आणि बहुतेक मी ऑफिसमध्ये असतानाच. योगायोगाने मी ऑफिसमधून लवकर घरी आलो की तो मला घरीच भेटायचा. कित्येक दिवसापासून मी फक्त हेच बघत होतो की मी ऑफिसमधून घरी परतलो की तो माझ्या खोलीतून बाहेर पडायचा. आजही तेच घडले. कदाचित मी लवकर घरी येईन हे त्याच्या लक्षात आले असावे, त्यामुळेच तो घरातून लवकर बाहेर पडला. परंतु तो बाहेर पडत असतानाच मी घरात प्रवेश केला आणि चावीने मुख्य गेट उघडण्याचा प्रयत्न केला तर दरवाजा आधीच उघडला आणि समोर माझा मेहुणा उभा होता. मला समोर पाहून तो खूप घाबरला. पहिली गोष्ट म्हणजे मला बघून हे दोन्ही भाऊ बहीण नर्वस का व्हायचे तेच मला समजत नव्हते. इच्छा नसतानाही माझ्या मनाचा गोंधळ होऊ लागला. त्याने माझ्याकडे बघितले आणि म्हणाला, तुम्ही आत्ता आलात? मी तुमची वाट पाहत निघू लागलो होतो. मी म्हणालो, का निघायला लागलास? अजून थोडा वेळ राहिला असता. तो म्हणाला, मला आत्ताच काही महत्त्वाचे काम आठवले, पुन्हा कधीतरी येईन. त्याने माझ्याशी हस्तांदोलन केले आणि हात मागे हलवायला सुरुवात केली, पण मी त्याचा हात घट्ट धरला आणि त्याला माझ्या जवळ ओढले आणि म्हणालो की खरे तर मी हे बोलायला नको होते, तू हे स्वतः समजून घ्यायला पाहिजे होते, पण आता जर तुला समजतच नसेल तर मला तुला समजावून सांगायला भाग पडले की बहिणीचे लग्न झाल्यावर त्यांना स्वतःच्या संसारात मन गुंतवू द्यावं. बहिणीच्या घरी असं पुन्हा पुन्हा येऊन भेटणं चांगली गोष्ट नाही. खरं तर माझी आई म्हणायची की बहिणीच्या लग्नानंतर बहिणीच्या सासरच्या घरचं पाणीही पिऊ नये, बरं, या जुन्या गोष्टी आहेत आणि माझाही त्यावर विश्वास नाही, पण तरीही जर वडीलधाऱ्यांनी या प्रथा निर्माण केल्या असतील तर त्यांनी काही विचार करूनच त्या निर्माण केल्या असतील ना. अर्थात तू तुझ्या बहिणीला भेटायला येतोस, पण तुझं असं रोज रोज तिला भेटणं मला आवडत नाही. हे सर्व मी त्याला खूप प्रेमाने समजावले. माझे म्हणणे ऐकून तो काहीच बोलला नाही, शांतपणे निघून गेला. पण मला खूप विचित्र वाटले. कदाचित त्याला माझ्या समजावण्याचं वाईट वाटलं असेल, तरीही तो काय करतोय हे त्याला समजायला हवं होतं. बरं, मी घरात शिरलो. पल्लवी अजूनही तिच्या खोलीतच असावी असा विचार करून मीही सरळ खोलीत गेलो. पण खोलीत प्रवेश करताच माझे हृदय धस्स झाले. पल्लवी वॉशरूममध्ये आंघोळ करत होती. समोरील बेडशीट खराब विखुरलेली होती. हे पाहून माझे हृदय मुठीत अडकले होते आणि अचानक माझी नजर टेबलावर ठेवलेल्या घड्याळावर पडली. ते घड्याळ आणि त्या घड्याळाजवळ पल्लवीच्या बांगड्याही पडल्या होत्या. जर हे घड्याळ तिचा भाऊ दीपकचे होते तर मग ते इथे का असे का पडले आहे आणि संपूर्ण बेडची एवढी वाईट स्थिती का झाली आहे? हा विचार करून माझे हृदय धडधडणेच विसरले होते. जेव्हा मी या सर्व गोंधळात होतो तेव्हाच मला पलंगाच्या खाली प्रोटेक्शनचे रिकामे पॅकेटही पडलेले दिसले आणि ते पॅकेट बघून मी श्वास घ्यायलाच विसरलो. माझ्या मनात जे आले त्याचा विचार करणेही मी पाप समजले. पण खोलीची स्थिती काही वेळापूर्वी या खोलीत काय घडले होते याची साक्ष देत होते. मग वॉशरूमचा दरवाजा उघडला आणि पल्लवी तिच्या ओल्या केसांभोवती टॉवेल गुंडाळून बाहेर आली. पण मला पाहून ती दचकली आणि म्हणाली की तुमची ऑफिसची ड्युटी बदलली आहे का? आता तुम्ही रोजच लवकर घरी यायला लागला आहात. यावर मी तिला काहीच उत्तर दिले नाही. मग तिने बांगड्या घालायला सुरुवात केली. कदाचित तिची नजर अजून त्या पॅकेटवर पडली नव्हती. मी विचारलं की ही चादर का विखुरली आहे? मग ती म्हणाली की तुम्ही यायच्या आधी मी हे सर्व साफ करणार होती. मी खोली पूर्णपणे स्वच्छ ठेवते, पण आज तुम्ही लवकर आलात त्यामुळे तुम्हाला विखुरल्यासारखे वाटत आहे, असे म्हणत तिने बांगड्या उचलून हातात घालायला सुरुवात केली. त्याच वेळी तिने ते घड्याळ आपल्या मुठीत धरले होते. कदाचित ती माझ्यापासून ते घड्याळ लपवण्याचा प्रयत्न करत होती. मग नंतर ती उशी उचलू लागली तेव्हा मी खाली वाकून ते प्रोटेक्शन पॅकेट उचलले आणि तिला दिले. ते पाहून तिचा चेहरा फिक्का पडला. मी म्हणालो, पल्लवी, हे काय आहे? काही वेळ ती काहीच बोलू शकली नाही. मग ती म्हणाली, कदाचित हे रात्रीचे पॅकेट असेल, मी ते डस्टबिनमध्ये ठेवायला विसरले. मी म्हणालो, पण पल्लवी, काल रात्री आपल्यात असं काही झालं नाही, मग हे पाकिट कुठून आलं? ती म्हणाली, महेश, हे रात्री घडले नाही तर त्याच्या आदल्या रात्री घडले असेल, कदाचित ते पलंगाखाली गेलं असेल आणि म्हणून खोलीतच पडून आहे. तिच्या उत्तराने माझे समाधान झाले नाही. मग मी म्हणालो की तू काय करत होतीस? यावर ती म्हणाली की मी विचार केला होता की आंघोळ करून खोली स्वच्छ करून मग जेवू, पण मला गरम वाटत होतं म्हणून मी आधी आंघोळ करायचा विचार केला. मी विचारले की दीपक आज आला होता का? हा प्रश्न मी मुद्दाम विचारला. मी आज त्याला गेटवर भेटलो होतो म्हणून तो आला होता हे मला माहीत होते, पण तिच्या प्रश्नाने मला आश्चर्य वाटले. ती म्हणाली, नाही, तो आला नव्हता, तो रोज का येणार?
तिचं उत्तर ऐकून मी जागीच थिजलो. ती माझ्याशी का खोटं बोलत होती? मी त्याला स्वतः गेटवर पाहिले होते. दीपक गेल्यावरच मी घरात शिरलो आहे असंच कदाचित पल्लवीला वाटलं असावं. मी दीपकला बाहेर गेटवरच भेटलो आहे हे मी तिला सांगितलं नाही. ज्या गोष्टी मला विचारात आणायच्या नव्हत्या त्या माझ्या मनात येऊ लागल्या. पण जेव्हा जेव्हा मी पल्लवी आणि दीपकच्या नात्याबद्दल विचार करायचो तेव्हा मला माझ्याच विचारांचा पश्चाताप व्हायला लागायचा. पण मला असा विचार करायला त्यांनीच भाग पाडलं होतं. माझ्या मनाला खूप त्रास झाला होता. एकदा मी ऑफिसला जाण्यासाठी घराबाहेर पडलो तेव्हा माझ्या समोरच्या घरात राहणारा माझा शेजारीही त्यावेळी घरातून निघाला आणि मला सांगू लागला की तुमची हरकत नसेल तर मी तुम्हाला काही सांगू का? मी म्हणालो, तुम्हाला हवे ते सांगा, मला काही हरकत नाही. तेव्हा तो म्हणाला की तुम्ही घरातून बाहेर पडताच काही वेळाने एक मुलगा तुमच्या घरी येतो आणि मग तुमच्या ऑफिसमधून येण्यापूर्वी निघून जातो. हे ऐकून मला धक्काच बसला. मी घरातून निघाल्याबरोबर दीपक लगेच घरी येतो, मग इतके तास तो काय करतो? बरं, मी त्या माणसाला सांगितलं की हो, तो माझा मेहुणा आहे आणि मी त्याला सांगितले आहे की जर त्याची बहीण एकटी असेल तर त्याने यावं. माझे बोलणे ऐकून त्याने आश्चर्य व्यक्त केले, पण नंतर त्याचा दृष्टिकोन बदलला. मी विचार करत होतो की दीपक इतके तास घरी काय करतो? त्याला स्वतःचे काही काम नाही का? स्वतःचे काम सोडून बहिणीच्या घरी येऊन तासन तास बसणे शक्य आहे का? सत्य जाणून घेण्यासाठी मी त्या दिवशी ऑफिसमधून सुट्टी घेतली. मी ऑफिससाठी घरून तर निघालो, पण ऑफिसला जाण्याऐवजी झाडामागे लपून बसलो, जिथून मला कोणी पाहू शकत नाही. असो, सकाळी आमच्या गल्लीत फारशी रहदारी नव्हती म्हणून कोणीही मला पाहिलं नाही. एक तासच उलटला होता की तेव्हा मी दीपकला त्याच्या बाईकसह माझ्या घराच्या दरवाजाजवळ पाहिले. त्याने बाईक तिथे उभी केली आणि घराचा दरवाजा ठोठवताच पल्लवीने लगेच दरवाजा उघडला. दोघेही हसत आत गेले होते. हे पाहून माझा शेजारच्याच्या बोलण्यावर विश्वास बसला. मी माझ्या घराच्या मागच्या बाजूने भिंतीवरून उडी मारली आणि घरात आलो आणि हळूच माझ्या खोलीत उघडलेल्या मागील बाजूच्या खिडकीजवळ उभा राहिलो. मी खिडकी उघडण्याचा प्रयत्न केला असता ती आतून बंद होती. दोघे भाऊ आणि बहीण काय करत आहेत हे कसे शोधायचे असा विचार करत मी घराच्या बाहेरच्या दिशेने हळूहळू चालायला लागलो. तेव्हा मला दिसले की स्वयंपाकघरातून त्या दोघांच्या बोलण्याचा आवाज येत होता आणि स्वयंपाकघराची खिडकी बाहेरच्या बाजूला होती आणि यावेळी ती उघडी होती. पल्लवी चहा बनवत होती आणि दीपक तिच्या शेजारी उभं राहून बोलत होता आणि त्यांच्यात ऐकलेल्या संवादाने माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली होती. बहीण भावाच्या नात्याचे हे रूप पाहून रागाने माझं रक्त उकळत होतं. मग मी पाहिले की दीपकने पल्लवीला एकट्याने किचनमधून बाहेर काढले आणि मग त्याने जाऊन स्वतःला खोलीत कोंडून घेतले. त्यांच्या हसण्याचा आवाज बाहेर पोहोचू लागला. जे प्रकार तिथे घडत होते त्यामुळे तर माझ्या डोके फुटायची वेळ आली होती. मी परत त्याच भिंतीकडे गेलो आणि तिथून बाहेर पडल्यावर जवळच्याच एका उद्यानात येऊन बसलो. मला अगदी चक्रावल्यासारखे होत होते. मी दोन्ही हातांनी माझे डोके धरून बसलो होतो. त्या दोघांचे शब्द अजूनही माझ्या कानात गुंजत होते.
दीपक पल्लवीला सांगत होता की आपण किती दिवस गुपचूप भेटत राहणार, यावर तोडगा का काढत नाहीस? जेव्हा जेव्हा मी तुझ्या जवळ येतो तेव्हा मला भीती वाटते की तुझा नवरा येऊन आपल्याला भेटेल. मी तुझ्यावर मनापासून प्रेमही करू शकत नाही. हा कोणता भाऊ होता आणि तो कोणत्या प्रेमाबद्दल बोलत होता? त्याचे म्हणणे ऐकून पल्लवी म्हणू लागली होती की हे माझ्या ताब्यात नाही, मी काय करू? तेव्हा दीपक म्हणाला की मला रात्री झोप येत नाही, जेव्हा मला वाटते की तो बास्टर्ड तुझ्या बरोबर असेल. मी हे सर्व कसं सहन करू शकतो? ती म्हणू लागली की मी रात्री झोपेचं औषध घेते. मला बेशुद्ध झालेलं पाहून तोही माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत नाही. तो माझ्या जवळ येईपर्यंत मी काहीशी झोपलेली असते. हा वेळ मी कसा पास करते हे फक्त मलाच माहीत आहे. पल्लवी कपात चहा ओतण्याआधीच दीपकने तिचा हात पकडून तिला माझ्या खोलीत नेले आणि खोली लॉक करून आतमध्ये येणाऱ्या आवाजावरून त्या खोलीत काय घृणास्पद कृत्य चालले आहे ते समजत होते. पण हे घृणास्पद काम दोन खरे भाऊ बहीण कसे करू शकतील या विचाराने माझ्या मेंदूने काम करणेच बंद केले होते. मी उद्यानातून उठलो आणि थेट माझ्या सासरच्या घरी गेलो, जिथे माझ्या सासूबाईंशिवाय कोणीच नव्हते. मी माझ्या सासूला म्हणालो की तुम्ही तुमच्या दोन्ही मुलांना कसे संस्कार दिले आहेत? दीपक मी ऑफिसला गेल्यावर रोज माझ्या घरी येतो आणि मग स्वतःच्या बहिणीसोबत पाप करतो आणि तुमची मुलगी सुद्धा या पापात भागीदार आहे. ती फक्त एक मजबुरी म्हणून माझ्यासोबत राहत आहे. माझे बोलणे ऐकून सासूबाईंना अश्रू अनावर झाले. ती म्हणाली की दीपक तुमच्या घरी का येतो? मी म्हणालो हे तुम्हालाच चांगलं माहीत असेल. माझे बोलणे ऐकून ती डोके धरून बसले आणि ढसाढसा रडू लागली. ती म्हणाली की खरं तर हे आहे की पल्लवी माझी खरी मुलगी नाही, पण मी तिला वाढवले आहे. दीपक नंतर मी पुन्हा आई होऊ शकली नाही, पण मला मुलगी व्हावी अशी माझी खूप इच्छा होती, म्हणून मी पल्लवीला दत्तक घेतलं. पण मी तिला नेहमीच माझी मुलगी मानलं आणि कधीच फरक पडू दिला नाही. पण एके दिवशी दीपक आणि पल्लवीलाही कळले की ते खरे भाऊ बहीण नाहीत. त्यांच्या एकमेकांबद्दलच्या भावना कधी आणि कशा बदलू लागल्या ते मलाच कळलं नाही. पण हे दोघेही खरे भाऊ बहीण असल्याचे सर्वांनाच ठाऊक होते. जेव्हा तुमचं नातं पल्लवीसाठी आलं तेव्हा मी या नात्याला होकार दिला. त्यावेळी दीपक मला बोलू लागला की मी हे नातं संपवले पाहिजे, कारण त्याला पल्लवीशी लग्न करायचे आहे. हे ऐकून मलाही वाईट वाटलं. मी त्याला म्हणाले की ती तुझी बहीण आहे. यावर दीपक मला म्हणाला की ती माझी खरी बहीण नाही हे मला माहीत आहे. तू तिला दत्तक घेतले आहेस, त्यामुळे आमचं लग्न होऊ शकतं. पण असं झालं तर माझी बदनामी होईल हे मला माहीत होतं. त्यामुळे मी दीपकला कोणत्या तरी बहाण्याने दुसऱ्या शहरात पाठवलं आणि पल्लवीचा मोबाईल लपवून ठेवला आणि तुझ्याशी लग्न करण्याची घाई सुरू केली. मला माझी समाजात बदनामी होऊ द्यायची नव्हती. हे दोघे भाऊ बहीण आहेत हे सर्वांना माहीत असताना दीपक हे पाऊल उचलू शकतो हे मला माहीत नव्हते. पल्लवीच्या निरोपाच्या दिवशी दीपक दुसऱ्या शहरातून परतला होता आणि मी तुम्हाला त्याची मेवणा म्हणून ओळख करून दिली होती. मला वाटले की ते आता एक दुसऱ्याला विसरतील आणि पल्लवीही तिच्या संसारात व्यस्त होईल. मला दीपकचंही लवकरच लग्न करायचं होतं, जेणेकरून माझी इज्जत लोकांमध्ये कायम राहील.
कारण मी आजपर्यंत कोणालाही हे सांगितलं नाही की पल्लवीला मी दत्तक घेतले आहे. पण हे दोघेही एवढ्या वाईट गोष्टी करतील हे मला माहीत नव्हते. ती हात जोडून रडू लागली, माझी माफी मागू लागली आणि म्हणाली की हे दोघे असे पाप करतील याची मला थोडीशी कल्पनाही आली नाही, मला क्षमा करा. मी शांतपणे तिथून परतलो. या नात्याचे वास्तव खूप वाईट होते. घरी येताच मी दार जोरात वाजवले, कारण यावेळी दीपक घरात उपस्थित असणार हे मला माहीत होते. जेव्हा पल्लवीने दार उघडले तेव्हा तिचा रंग निवळला होता. मी घरात आलो आणि म्हणालो की याला तू भाऊ म्हणतेस आणि त्याच्यासोबतच पाप करतेस, मला सर्व काही माहीत आहे. हे ऐकून दीपक खोलीतून बाहेर आला. मी त्याला म्हणालो की जर तुला पल्लवीसोबत आणखी काही संबंध ठेवायचे होते आणि तुला तिच्यावर तुझा हक्क सांगायचा होता तर तू खरे सांगायला हवे होते. तिचा भाऊ बनून तू माझ्या घरी येऊन असे घाणेरडे कृत्य करायचास. माझ्या दृष्टीने भावा बहिणीचे पवित्र नाते तुम्ही नष्ट केले आहे. असे म्हणत मी तात्काळ पल्लवी आणि दीपकला घराबाहेर हाकलून दिले. मी म्हणालो की मी अशा बाईला माझ्या घरात ठेवू इच्छित नाही, कारण माझ्या नजरेत पतीशी विश्वासघात करणाऱ्या आणि दुसऱ्या पुरुषाबरोबर प्रेमाच्या रात्री घालवणाऱ्या स्त्रीबद्दल आदर आणि दर्जा नाही. माझे म्हणणे ऐकून दोघेही येथून निघून गेले. काही दिवसांनी मी पल्लवीला घटस्फोटाचे पेपर पाठवले. तेव्हापासून दहा वर्षे उलटून गेली आहेत, पण मी दुसरं लग्न केलं नाही, कारण एकदा स्त्रीचा विश्वासघातकीपणा पाहिल्यानंतर दुसऱ्यांदा स्त्रीवर विश्वास करणं माझ्यासाठी खूप अवघड आहे. तर मित्रांनो, कथा आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.